हद्दपार करायचं महायुतीला, भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्यासोबत असलेले सगळे पक्ष या महाराष्ट्रातून हद्दपार करायचे.
पिंपरी विधानसभेतून तुमचं नाव समोर येतोय, तुम्ही ही निवडणूक लढण्यास इच्छुक आहात, याबद्दल काय सांगाल?
पिंपरी विधानसभेचा आमदार हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच राहील.
आयात उमेदवार घेऊन तुम्ही तुमच्या निष्ठावंत शिवसैनिकावरती त्या ठिकाणी अन्याय तर होणार नाही याची काळजी घेणार आहात का शहर अध्यक्ष म्हणून?
नाही, आपण सगळ्या पक्षांपेक्षा मी अगदी छाती ठोकून सांगेल की पिंपरी विधानसभेमध्ये सर्वाधिक ताकद ही शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची. अधिकाऱ्याच्या टेबलवरती डुक्कर सोडणारा कार्यकर्ता मी आहे.
तुमच्याबद्दल जी खतखत जे बोलले जाते की तुम्ही राहायला चिंचवड विधानसभेत आहात, थेरगावला आहात, तुम्हाला उमेदवार देण्यात येऊ नये, माजी आमदार आहेत गौतम चाबुकस्वार त्यांचा विचार केला जावा, कसं पाहता याकडे? प्रेक्षको नमस्कार, मी atulpardeshi, आपण पाहताय आपलाआवाज. पिंपरी चिंचवड शहरातील शहराध्यक्षांच्या सध्या मुलाखती आपण घेतोय. पिंपरी चिंचवड शहरात असणारे जे पक्ष आहेत त्यांच्या शहराध्यक्षांची कशा पद्धतीने संघटनात्मक बांधणी त्यांनी केलेली आहे, पुढे होऊ घातलेल्या निवडणुकांबाबत या शहराध्यक्षांचं काय धोरण आहे, खरं तर हे जाणून घेण्याचा आपला प्रयत्न आहे. याआधी तुम्ही भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष शंकरशेठ जगताप, याचबरोबर शरदचंद्र पवार यांचे राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष तुषार कामठे यांच्या मुलाखती पाहिलेल्या आहेत. आज आपल्या स्टुडिओमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे शहराध्यक्ष माजी नगरसेवक सचिन भाऊ भोसले उपस्थित आहेत. सचिनजी, आपलं स्वागत आहे आपल्या स्टुडिओमध्ये.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
खरं तर निवडणुका म्हटल्या की शहराध्यक्षाला संघटनात्मक एक बांधणी करावी लागते. कशा पद्धतीने तुम्ही तुमची बांधणी केलेली आहे? गेले तीन वर्ष तुम्ही या शहरामध्ये शिवसेनेचं अध्यक्षपदी आहात, कशा पद्धतीने तुमची बांधणी आहे, काय सांगाल?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची यापूर्वीची देखील संघटना या शहरामध्ये मजबूत होती. तीन वर्षापूर्वीपासून अधिक मजबूत करण्याचं काम मी केलेलं आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये तीन विधानसभा येतात प्रामुख्याने आणि प्रत्येक विधानसभेमध्ये प्रत्येक प्रभागामध्ये शाखा प्रमुख, उपशाखा शाखा प्रमुख आणि निवडणुकीच्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर बूथ लेवलपर्यंतचे एजंट म्हणजे गटप्रमुख असतील, तुमचे बी एल ए, सगळ्यांच्या नियुक्त्या पूर्ण पिंपरी चिंचवड आणि भोसरी तीनही विधानसभेमध्ये पूर्ण झालेलं आहे. संघटनात्मक बांधणी जर थोडक्यात सांगायचं झालं तर प्रत्येक प्रभागामध्ये आमचे चार शाखा प्रमुख आहेत, एक विभाग प्रमुख आहेत. मोठा प्रभाग असेल तर दोन विभाग प्रमुख आम्ही त्या ठिकाणी दिलेले आहेत. शहरामध्ये उपशहर प्रमुख दिलेले आहेत, उपजिल्हा आहेत. त्याचप्रमाणे महिलांची देखील संघटना त्याच सेम फॉर्म्युल्याने आम्ही पूर्ण शहरामध्ये त्या संघटनेची बांधणी केलेली आहे.
खरं तर हे जाणून घेण्यामागचा सचिनजी आपला हेतू हाच आहे की ज्या पद्धतीने मागच्या दीड दोन वर्षामध्ये जे राजकारण आपण पाहतोय की एका पक्षाचे दोन पक्ष, फक्त एकमेव भारतीय जनता पार्टी जी जागेवरती आहे, परंतु शिवसेना दोन झाली, राष्ट्रवादी काँग्रेस दोन झाली आणि या कठीण परिस्थितीमध्ये तुमच्यासारख्या शहराध्यक्षांसमोर एक चॅलेंज निर्माण झालं, एक प्रतिकूल परिस्थिती निर्माण झाली आणि यातही तुम्ही काम करताय. युवा कार्यकर्ते असतील, ज्येष्ठ असतील, यांना सोबत घेऊन कशा पद्धतीने तुमचा प्रवास सुरू आहे?
संघटना ओरिजिनल आणि खरी शिवसेना ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची ओरिजिनल शिवसेना आहे. तुम्ही जर पाहिलं की दीड वर्षापूर्वी जे काही राजकारण झालं, अतिशय गलिच्छ पातळीचं राजकारण, ज्या पद्धतीने असंवैधानिक सरकार या राज्यामध्ये स्थापन झालं आणि आमचा पक्ष फोडण्याचा प्रयत्न झाला, आमचं चिन्ह घेऊन चोरण्याचा प्रयत्न झाला, परंतु या पिंपरी चिंचवड शहरामध्ये जर आपण पाहिलं तर जो खरा शिवसैनिक आहे तो आजही उद्धव साहेबांसोबत आहे. म्हणजे संघटनेमध्ये कुठल्या तरी एका नेत्याची जाण्याने काही फरक पडलेला नाहीये. संघटना आहे तिथंच आहे, पदाधिकारी आहे तिथंच आहे आणि पूर्ण ताकदीने काम करतायत.
सचिनजी, खरं तर तुम्ही तुमची संघटनात्मक जी बांधणी केलेली आहे, या पिंपरी चिंचवड शहरामध्ये तीन विधानसभा आहेत, भोसरी, पिंपरी आणि चिंचवड. कशा पद्धतीने आगामी विधानसभेसाठी तुम्ही तुमच्या पक्षाकडे ही मागणी करताय? कारण एक तर तुम्ही महाविकास आघाडीकडून तुमचे सगळं संघ संघटना काम करते. भोसरी विधानसभेत जर का आपण पाहिलं तर विद्यमान आमदार तिथं महेशदादा लांडगे आहे, रवी लांडगे जे भाजपचे होते ते तुमच्या शिवसेनेमध्ये आलेले आहे, अजित गव्हाणे तिथून तयारी करताय. आपण एका एका विधानसभेबद्दल सविस्तर बोलत जाऊ. कशा पद्धतीने तुम्ही भोसरीकडे पाहताय?
भोसरीचं जर आपण चित्र पाहिलं तर भोसरीमध्ये शिवसेनेची ताकद आहे आणि याच्या अगोदरच्या जर आपण निवडणुका पाहिल्या तर त्या सर्व निवडणुकांचा जर आपण मतांची आकडेवारी आणि जर टक्केवारी जर पाहिली तर निश्चितपणे शिवसेनेला मानणारा मोठा वर्ग मतदार हा भोसरी विधानसभेमध्ये. आणि याच्या अगोदर ज्या लढती झालेल्या आहेत पिंपरी आणि म्हणजे भोसरीमध्ये, तर आपण जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचे आत्ताचे जे आमदार आहेत त्या आमदार आणि आमच्या पक्षाच्या याच्या अगोदरच्या ज्या काही उमेदवार होत्या त्यांनी देखील चांगली लढत दिलेली आहे आणि पूर्ण विधानसभेमध्ये शिवसेनेला मानणारा मोठा वर्ग आहे. त्यामुळे आमची मागणी त्या जागेसाठी सुद्धा आहे भोसरीसाठी.
पण तुमच्याकडे उमेदवार कोण असेल, कोण तुमच्याकडे? कारण तिथं आपण पाहतोय की सुलभाताई त्या ठिकाणून तयारी करताय, रवी लांडगे एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसकडे आले, अजित गव्हाणे तिथे आलेले आहेत. जर तुम्हाला जर जागा सुटली उबाठा गटाला तर उमेदवार तुमच्याकडे कोणी मागणी केलेली आहे?
शेवटी महाविकास आघाडीमध्ये जो निर्णय एकदा जागा वाटप झाल्यानंतर कुणाला उमेदवारी द्यायची हा आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब निर्णय घेतील. परंतु आमच्या पक्षाकडे अनेक उमेदवार इच्छुक आहेत. त्यामध्ये आपण जसं सांगितलं की सुलभाताई आमच्या जुन्या शिवसैनिक आहेत, त्या इच्छुक आहेत. आमच्याकडे आत्ता आलेले रवी लांडगे ते इच्छुक आहेत. आणखीन काही लोक आमच्या संपर्कात आहेत, ते देखील शिवसेनेकडून जर जागा मशालीला सुटली तर त्या जागेवर लढण्यासाठी आणखीन लोक आहेत इच्छुक.
रवी लांडगेंचा उल्लेख आला म्हणून की जे रवी लांडगे भारतीय जनता पार्टीचे होते ते शिवसेनेत तुमच्याकडे आलेत, ते उमेदवारासाठीच आलेत आणि त्यांना संजय राऊत यांनी शब्दही दिला असंही बोललं जातंय. तर मग आयात उमेदवार घेऊन तुम्ही तुमच्या निष्ठावंत शिवसैनिकावरती त्या ठिकाणी अन्याय तर होणार नाही याची काळजी घेणार आहात का शहर अध्यक्ष म्हणून?
नाही, आपण आपण जर एक गोष्ट पाहिली, आणखीन महाविकास आघाडीमध्ये कोणती जागा कुणी लढायची हा निर्णय झालेला नाही आहे.
त्यामुळे शब्द कोणाला देण्याचा प्रश्न येत नाही. एवढं इमॅच्युअर्ड पॉलिटिक्स आपण नाही केलं पाहिजे. शेवटी जागा वाटप झाल्यानंतर ती जागा कुणाला गेली, त्या ठिकाणाहून मशालीच्या चिन्हावर उमेदवार असेल का तुतारीच्या चिन्हावर असेल का हाताच्या पंजावर असेल, ती गोष्ट आणखीन फायनल झालेली नाही आहे. त्यामुळे त्याच्यावरती आज तरी मला वाटतं काही बोलणं योग्य नाही. ज्या दिवशी महाविकास आघाडीचे सर्व नेते मिळून हा निर्णय घेतील जागा वाटपाचा आणि त्याच्यानंतर आपण याच्यावर बोलू शकतो. परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून निवडणूक लढण्यासाठी भोसरीमधून अनेक जण इच्छुक आहेत. कुणाला उमेदवारी द्यायची ते आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब ठरवतील आणि ज्याला कुणाला उमेदवारी मिळेल, जो पक्षाचा अधिकृत उमेदवार असेल त्याच्या पाठीशी सर्व शिवसैनिक खंबीरपणे उभे राहतील.
चिंचवड विधानसभेबद्दल काय सांगाल? त्या ठिकाणी कशा पद्धतीने तुमची ताकद आहे, तुम्ही त्या ठिकाणी काय पाहताय, तिथे तुमच्या पक्षाचा उमेदवार विजयी व्हावा यासाठी काय धोरण असणार आहे?
चिंचवड विधानसभेमध्ये जर आपण पाहिलं तर चिंचवड विधानसभेमध्ये देखील शिवसेना पक्षाचे याच्या अगोदर सहा नगरसेवक होते आणि प्रचंड अशी ताकद, मोठे मताधिक्य त्या ठिकाणी शिवसेनेला मिळतंय. गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही जर पाहिलं तर किमान जवळपास पन्नास ते पंचावन्न हजार हे मतदार शिवसेनेचे आहेत. शिवसेनेला मानणार हा मतदार आहे, त्याच्यामुळे त्या ठिकाणी देखील आमची ताकद आहे. मागच्या वेळी जी निवडणूक झाली, आत्ता जर आपण ताजं उदाहरण द्यायचं म्हटलं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण जर पाहिलं तर संजोग वाघेरे यांना मशालीच्या चिन्हावर निवडणूक लढल्यानंतर लाखाच्या पुढे जवळपास मतदान झालेलं आहे. त्यामुळे त्या ठिकाणी आमची ताकद आहे. चिंचवडमध्ये देखील आमची ताकद आहे.
खरं तर मी पिंपरी विधानसभा शेवटी का घेतला की या पिंपरी विधानसभेतून तुमचं नाव समोर येतोय, तुम्ही ही निवडणूक लढण्यास इच्छुक आहात, याबद्दल काय सांगाल?
शंभर टक्के मी ही निवडणूक लढायला इच्छुक आहे, परंतु मी पक्षाचा आदेश मानणारा कार्यकर्ता आहे. आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब ज्याला कोणाला उमेदवारी देतील त्याचं काम या ठिकाणाहून होणार आहे. परंतु मी उमेदवारीसाठी आग्रही मागणी करतोय, कारण की मी या शहरामध्ये शहर अध्यक्ष, शहर प्रमुख म्हणून गेल्या तीन वर्षांपासून जबाबदारी स्वीकारली आणि स्वीकारल्यानंतर देखील अतिशय संघर्षाच्या काळामध्ये, संकट काळामध्ये मी संघटनेतील सर्व पदाधिकाऱ्यांना, मग त्यामध्ये फादर बॉडीचे पदाधिकारी असतील, महिला पदाधिकारी असतील, युवा सैनिक असतील, आमचे शिवदूत असतील, आम्ही सगळ्यांनी मिळून या पिंपरी विधानसभेमध्ये अतिशय उत्कृष्ट अशी संघटनात्मक बांधणी केलेली आहे. आमच्याकडे सगळे पदाधिकारी म्हणजे अगदी पिंपरी विधानसभेचं सांगायचं झालं तर तीनशे नव्याण्णव बूथ आहेत आणि तीनशे नव्याण्णव बूथवरती आमच्याकडे प्रत्येक ठिकाणी माणूस आम्ही यापूर्वी नियुक्त करून ठेवलेला आहे.
बरं,
आमचे सगळे शाखा प्रमुख ॲक्टिव्ह आहेत, उपशहर प्रमुख ॲक्टिव्ह आहेत, तुमचे संघटक आमचे सगळे ॲक्टिव्ह आहेत, म्हणजे महिला सगळे ॲक्टिव्ह आहेत, युवा सैनिक आमचे ॲक्टिव्ह आहेत, पूर्ण संघटना आमची इंटॅक्ट आहे. आणि सगळ्या पक्षांपेक्षा मी अगदी छाती ठोकून सांगेल की पिंपरी विधानसभेमध्ये सर्वाधिक ताकद ही शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची आहे.
दोन हजार एकोणीसला तुम्ही या विधानसभा मतदारसंघातून तयारी केली होती, आजही तुम्ही तयारी करताय, पण तुमच्याबद्दल जी खतखत जे बोलले जाते की तुम्ही राहायला चिंचवड विधानसभेत आहात, थेरगावला आहात, तुम्हाला उमेदवारी देण्यात येऊ नये, माजी आमदार आहेत गौतम चाबुकस्वार, त्यांचा विचार केला जावा, कसं पाहता याकडे?
मी चिंचवडमध्ये जरी नगरसेवक असलो, दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये मी चिंचवडमध्ये नगरसेवक प्रभाग क्रमांक चोवीसमधून मी नगरसेवक झालो, परंतु एकोणवीसला मी पिंपरी विधानसभेतून इच्छुक होतो, परंतु त्यावेळी आमच्या पक्षाचे जे नेते होते त्या नेत्यांनी माझ्या नावाला विरोध केला होता आणि त्यावेळी पक्षाची वेगळी भूमिका असताना एका नेत्याच्या आग्रहापायी त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली आणि आम्हाला पराभव स्वीकारावा लागला.
नेत्याचं नाव सांगू शकाल?
सर्वांना माहिती आहे, सर्वांना माहिती आहे.
बरं,
त्याच्यामुळे आत्ता ज्या पद्धतीने मी एकोणवीस नंतर आजपर्यंत मला दोन हजार एकवीसमध्ये आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब असतील, संजयजी राऊत साहेब असतील, यांनी माझ्यासारख्या एका छोट्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला, ज्याला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही आहे, परंतु मी सातत्यानं प्रामाणिकपणे काम करतो, निष्ठेने काम करतो आणि त्या निष्ठेचा विचार करून, माझ्या प्रामाणिकपणाचा विचार करून मला पक्षाने शहर प्रमुख केलं. तुम्ही जर पाहिलं तर हे फक्त शिवसेनेमध्ये होताना तुम्हाला पाहायला मिळेल. माझ्या मला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही आहे, परंतु ज्या प्रामाणिकपणाने मी काम केलं आणि शहरातील सर्व शहरातल्या नागरिकांचा मुद्दा, ज्या समस्या आहेत त्या सातत्याने मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये उपस्थित केलेल्या आहेत. तुम्ही जर पाच वर्षाचा माझा कार्यकाळ पाहिला तर त्यामध्ये तुम्हाला प्रामुख्याने दिसेल की सचिन भोसलेंनी एक साधा सर्वसामान्य कार्यकर्ता ज्यावेळी सभागृहामध्ये जातो आणि सभागृहामध्ये या शहरातले जे प्रमुख प्रश्न आहेत त्याच्यामध्ये मोकट जनावरांचा प्रश्न होता, त्याच्यावरती मी सर्वात पहिलं जे आंदोलन केलं होतं महापालिकेमध्ये, ज्यावेळेस या शहरामध्ये डुकरांचं प्रमाण वाढलं होतं, अधिकाऱ्याच्या टेबलवरती डुक्कर सोडणारा कार्यकर्ता मी आहे. ज्यावेळी या पिंपरी चिंचवड शहरातल्या नद्यांमध्ये जलपर्णीचा मोठ्या प्रमाणात वाढली होती जलपर्णी, ती जलपर्णी काढत नव्हते, त्यावरती साडेतीन चार कोटी रुपये महापालिका खर्च करत होती, परंतु तरी देखील जलपर्णी काढली जात नव्हती. त्यावेळी देखील जलपर्णीचं तीव्र आंदोलन करणारा मी एक छोटासा कार्यकर्ता होतो. त्यानंतर सभागृहामध्ये पिंपरी चिंचवड शहरातले अनेक प्रश्न, मग त्यामध्ये तुमचा पाण्याचा प्रश्न असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, बी आर टीचा घोटाळा असेल आणि कोविड काळामध्ये झालेले घोटाळे असतील, या सर्वांवरती मी शहराचा प्रतिनिधी म्हणून आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा शहर अध्यक्ष म्हणून मी सातत्याने सभागृहामध्ये प्रश्न उपस्थित केलेले आहेत. त्यामुळे मी कुठे जरी राहिला असलो, चिंचवडमध्ये जरी राहत असेल तरी मी पिंपरी चिंचवड शहरातला मतदार आहे आणि पिंपरीमध्ये मी आता सध्या राहतो, पिंपरी सेक्टर अठ्ठावीसमध्ये मी राहतो आणि पिंपरीच्या मतदार यादीमध्ये माझं नाव आहे. तुम्हाला कुणाला खात्री करून घ्यायची असेल तर ती करून घ्यावी.
हे धोरणात्मक तुम्ही बदल केलेले आहेत की तुम्ही आता पिंपरी विधानसभेत राहायला आलात, परंतु ही निवडणूक तुम्ही लढत असताना पिंपरी विधानसभा जी तुम्ही निवडणूक जो राखीव मतदारसंघ आहे या ठिकाणी माजी आमदार गौतम चाबुकस्वार आहेत आणि इतरही काही लोक, म्हणजे जागा कोणा सुटा नंतरचा भाग झाला, पण सचिन भोसलेंनाच का वाटतं की या पिंपरी विधानसभेतून मी विजयी होऊ शकतो, काय बांधणी असेल?
मी पिंपरी विधानसभेतून विजय होऊ शकतो हे तुम्हाला यामुळं सांगतोय, कारण की पिंपरी विधानसभेमध्ये आमचा शिवसेनेचा मतदार आहे. आमचे या ठिकाणी तीन नगरसेवक आहेत. यापूर्वी जर तुम्ही पाहिलं तर पिंपरी विधानसभेमध्ये तीन नगरसेवक आमचे आहेत आणि शिवसेनेला मानणारा मोठ्या प्रमाणामध्ये मतदार या ठिकाणी आहे. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, संघटनात्मक बांधणी जी आहे ती संघटनात्मक बांधणी पूर्णपणे मी स्वतः सर्व पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन आम्ही संघटना बांधलेली आहे. आणि अनेक निवडणूक याच्या अगोदर झालेल्या निवडणुकांमध्ये देखील आम्ही संघटना एकत्र उमेदवारांचं काम केलेलं आहे. तुम्ही पाहिलंय की पूर्ण शहरामध्ये जेव्हा लोकांना वाटत होतं की या शहरातली संघटना संपून जाईल, आता इथे या शहराला नेते राहिले नाहीत, परंतु कुणाच्याही जाण्यानी संघटनेला काही फरक पडलेला नाही. आहे तिथंच त्याच ठिकाणी आम्ही सर्व निष्ठावंत शिवसैनिक आहोत. आमची ताकद तीच आहे, उलट त्याच्यापेक्षा आणखीन वाढलेली आहे. त्यामुळे पिंपरी विधानसभेतून आदरणीय पक्षप्रमुखांनी जर मला संधी दिली तर मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो की पिंपरी विधानसभेचा आमदार हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच राहील आणि होईल.
आपण पाहतोय की मागच्या ज्या काही लोकसभा निवडणुका झाल्या या लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर जे वातावरण राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते ते एक शरदचंद्र पवार यांची लाट आहे, दुसरीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची लाट आहे. या लाटेमध्ये अनेक पक्षप्रवेश होत आहे. आगामी काळात असे काही इच्छुक तुमच्याकडे आहेत का, काही आजी माजी नगरसेवक, काही महापौर जे तुमच्या पक्षाच्या काही संपर्कात आहेत?
पिंपरी चिंचवड शहरातले अनेक लोक, अनेक नगरसेवक आमच्या संपर्कात आहेत, परंतु राजकारणामध्ये प्रत्येक व्यक्ती हा आपली महत्त्वाकांक्षा बाळगतो आणि येणाऱ्या काळामध्ये कुणाला नगरसेवक व्हायचं असतं, कुणाला आमदार व्हायचं असतं, कुणाला काही पाहिजे असतं, त्या महत्त्वाकांक्षेने प्रत्येक कार्यकर्ता हा काम करत असतो आणि ज्याची त्याची गणितं जो तो आखत आखत असतो. आत्ताची जर परिस्थिती तुम्ही पाहिली, ज्या पद्धतीने या राज्यामध्ये पूर्ण वातावरण आहे, महायुतीच्या विरोधातलं वातावरण आहे, त्याच्यामुळे महाविकास आघाडीके निश् महाविकास आघाडीकडे निश्चितपणे अनेक कार्यकर्ते येण्यासाठी इच्छुक आहेत. जसे ते तुतारीकडे जात आहेत तशा मशालीच्या सुद्धा संपर्कात आहेत, काही लोक काँग्रेसच्याही संपर्कात असतील, परंतु आल्यानंतर जो तो आपापल्या पद्धतीने विचार करेल आणि त्याला न्याय देण्याचं काम, त्याला प्रवेश देण्याचं काम ज्या त्या पक्षाचे प्रमुख करत असतात. जर कुणाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात यायचं असेल तर आमचे पक्षप्रमुख निर्णय घेतील आणि त्यांनी घेतलेला निर्णय आम्हाला सर्वांना मान्य करावा लागतो.
खरं तर सचिन भाऊ, ह्या मुलाखती घेण्यामागचा हेतू आपला आहे की तुम्ही शहराध्यक्ष म्हणून किंवा इतर जे शहराध्यक्ष आहेत त्यांनी कशा पद्धतीने शहराची या ठिकाणी आपली ताकद एक फळी निर्माण केलेली आहे ते आपण जाणून घेतोय. तुम्ही सर्वसामान्य घरातले आहात, तुम्ही नगरसेवक झालात, तुमच्याकडे पक्षाने शहराध्यक्ष पदाची धुरा दिली, पाहता पाहता तीन वर्षही तुमची होऊन गेली. सुरुवातीचं तुम्ही शहराध्यक्षपद हाती घेतले असताना त्यावेळची परिस्थिती काय होती, आजची परिस्थिती काय आहे आणि या परिस्थितीमध्ये तुमचं धोरण काय, कशा पद्धतीने तुम्ही हे सगळं पुढे घेऊन जाताय, काय तुमची मांडणी आहे?
ज्यावेळी मला पक्षाने शहर प्रमुख केलं त्यावेळी आपल्यातलेच काही लोक होती, त्यांना असं वाटलं होतं की सचिन भोसले हा साधा कार्यकर्ता आहे, याला कुठलंही आत्ताच आलेला आहे आणि त्याच्यामागे कुणी नाही आहे.
आत्ताच आलेला आहे,
परंतु माणूस मोठा होतो आपल्या कार्याने, आपल्या कर्तबगारीमुळे माणूस ओळखला जातो, मोठा होतो. आणि मला संधी दिल्यानंतर मी तीन वर्षामध्ये निश्चितपणे दिलेल्या संधीचं सोनं केलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की या शहरामध्ये जे प्रस्थापित नेते आहेत, ज्यांना शिवसेनेने मोठं केलं, जे शिवसेनेच्या उद्धवजींनी दिलेल्या संधीचं सोनं करून मोठे झाले आणि त्यानंतर ते पक्षातून निघून गेले, परंतु ते ज्यावेळी पक्षात होते त्यावेळी देखील त्यांनी कधी संघटना वाढवण्याचं काम केलं नव्हतं. संघटना आणि कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्ता मी करतोय. मला जेवढं होईल तेवढं मी संघटनेतल्या पदाधिकाऱ्याला, छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना ताकद देऊन आम्ही एकजूट एकमुट करण्याचं काम आम्ही करतोय, मी करतोय, सगळ्यांना सोबत घेऊन चाललोय. शेवटी संघटनेमध्ये सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. म्हणजे महिला संघटना असतील, युवक संघटना असेल, तुमचे आमचे ज्येष्ठ शिवसैनिक आहेत, आम्ही सर्वजण. तुम्ही जर पाहिलं तर जेव्हा पक्षामध्ये फूट पडली तेव्हा या शहरातून ज्या मिंदे गटाकडे गेलेत त्यांची ताकद किती होती आणि आज शिवसेनेची आमची ताकद किती आहे, एक लक्षात घ्या. हे या ठिकाणी आवर्जून सांगितलं पाहिजे शहरवासियांना की कुठल्या तरी एका नेत्याच्या जाण्याने संघटनेला काही फरक पडत नाही. संघटनेला मानणारा कार्यकर्ता आणि निष्ठावंत शिवसैनिक तो आजही उद्धव साहेबांसोबतच आहे आणि त्यामुळेच आमची पिंपरी चिंचवड आणि भोसरी तिन्ही ठिकाणी आमची ताकद आहे.
तुमची ताकद वाढली तुम्ही सांगताय, खरं तर आपण विधानसभेबद्दल बोलतोय, पण भविष्यात त्यानंतर होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर आहेत. आजपर्यंत या शहरामध्ये शिवसेनेचा महापौर उपमहापौर झालेला नाही, भविष्यात चित्र काय असेल त्याबाबत तुमचं काय ध्येय धोरण आहे?
आजपर्यंत या शहरवासियांनी कधीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या उमेदवार असतील किंवा नगरसेवक असतील यांना सर्वाधिक मताधिक्य दिलेलं नाही, केवढे नगरसेवकांची संख्या तेवढी नव्हती. म्हणून या शहरवासियांनी राष्ट्रवादीच्या काळातली राजवट पाहिलेली आहे, भारतीय जनता पार्टीच्या काळातली राजवट पाहिलेली आहे.
मी तर सर्वांना विनंती करेल या शहरातल्या सर्व नागरिकांना की आपण सर्वांना आजमावून पाहिलंय, आता एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आजमावून बघा. निश्चितपणे या शहराचा विकास, या शहरातल्या समस्या प्रामुख्यानं सोडवण्यासाठी आम्ही आग्रही राहू. लक्षात घ्या, गेल्या अनेक वर्षांपासून या शहराला जे प्रश्न भेडसावत आहेत, पाण्याचा प्रश्न असेल, अनधिकृत बांधकामांचा प्रश्न असेल, शास्तीकराचा प्रश्न असेल, स्वच्छतेचा प्रश्न असेल आणि मूलभूत सुविधा ज्या दिल्या गेल्या पाहिजेत नागरिकांना, त्या आजपर्यंत ज्या कधी मिळाल्या नसतील, ज्या कधी दिल्या गेल्या नसतील, त्या शिवसेनेचा महापौर झाल्यानंतर या शहरातल्या नागरिकांना शंभर टक्के देण्याचा आमचा प्रयत्न असेल.
खरं तर या शहरामध्ये तीन विधानसभा आहेत. काल आपण जर का पाहिलं तर काँग्रेसची पुणे या ठिकाणी जी बैठक झाली त्यात त्यांनी एक विधानसभा आपल्या वाट्याला यावी यासाठी मागणी केलेली आहे. या तीन विधानसभेपैकी शिवसेना तुम्ही शहराध्यक्ष म्हणून कुठल्या विधानसभेची तुमच्या पक्षाकडे मागणी करताय?
ज्यावेळी आम्हाला पूर्ण अहवाल मागवण्यात आला होता, पक्षप्रमुखांनी आम्हाला आदेश दिला की पूर्ण तीनही विधानसभेचा मला संक्षिप्त अहवाल द्या, त्यावेळी मी अहवाल दिलेला आहे आणि त्या अहवालामध्ये प्रामुख्याने सांगितलेलं आहे की कोणती जागा आपण जिंकू शकतो. शेवटी महाविकास आघाडी आहे, आमचं धोरण एकच आहे, आमचं टार्गेट एकच आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये महायुतीला महाराष्ट्राच्या बाहेर पाठवायचं, हद्दपार करायचं महायुतीला. भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्यासोबत असलेले सगळे पक्ष या महाराष्ट्रातून हद्दपार करायचे, हे आमचं लक्ष आहे. हे लक्ष साध्य करत असताना महाविकास आघाडीचे जे नेते जो निर्णय घेतील त्या निर्णयाची आम्ही अंमलबजावणी करणारे कार्यकर्ते आहोत. परंतु फक्त जागा मागण्यासाठी मागत नाही आम्ही, तर कुठली जागा आम्ही मागून आम्ही ती जागा जिंकू शकतो याचा अभ्यास आम्ही केलेला आहे.
विजयाचं समीकरण
विजयाचं समीकरण आखल्यानंतरच त्या जागेची मागणी आम्ही करतोय. त्यामुळे मी संक्षिप्त अहवाल देताना एकदम स्पष्टपणे पक्षाला कळवलेलं आहे की पिंपरीची जागा कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण जिंकणार. त्या पाठोपाठ आपण भोसरीच्या ठिकाणी, भोसरी देखील आपली मजबूत आहे, भोसरीची देखील आपल्याला मागणी करायला हरकत नाही, परंतु महाविकास आघाडी असल्या कारणानं तीनही जागा आम्हीच लढतो हे म्हणणं योग्य नाही.
योग्य नाही, प्रामुख्याने
परंतु आमची ताकद ही तीनही विधानसभेमध्ये आमची ताकद आहे, परंतु आम्ही पिंपरीची जागा शंभर टक्के जिंकणार, त्यामुळे आम्ही पिंपरीच्या जागेसाठी शंभर टक्के आग्रही आहोत. आणि त्यानंतर मग जो पक्षप्रमुख निर्णय घेतील तो घेतील.
म्हणजे पिंपरी विधानसभेची जागा सचिन भोसले लढतील तरच जिंकतील असं काही समीकरण राहील की उमेदवार कोणी असो तो जिंकेल?
शिवसेनेचा शिवसेनेचा उद्धव साहेबांनी दिलेला उमेदवार मग तो कुणी असू द्यात, ही जागा पिंपरीचा आमदार जो आहे तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच असेल.
म्हणजे या पुढच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये पिंपरी विधानसभेचा एक आमदार त्या ठिकाणी पाहायला मिळेल.
शंभर टक्के शंभर टक्के आम शंभर टक्के आमदार असणार, पिंपरी विधानसभेचाच आमदार असणार उद्धव साहेबांचा.
बरं, तर प्रेक्षक हे होते सचिन भोसले, जे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे शहराध्यक्ष आहेत. अतिशय ठाम विश्वास त्यांनी या तीन विधानसभेपैकी पिंपरी विधानसभेबद्दल व्यक्त केलेला आहे. खरं तर महाविकास आघाडी आहे, जागेंचं जागा वाटप काही हो, परंतु पिंपरी विधानसभा ही आमच्या हक्काची आहे आणि त्या ठिकाणी विजयाचा दावा देखील त्यांनी केलेला आहे. खरं तर शहराध्यक्ष झाल्यानंतर तीन वर्षामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी त्यांच्या पक्षाची बांधणी केलेली आहे, युवा आणि ज्येष्ठ सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन त्यांनी आज पक्षाची ताकद वाढवलेली आहे. इन्कमिंग किती असलं तरी देखील जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांवरती कुठल्या प्रकारचा अन्याय होणार नाही याबाबत देखील ते स्वतः पक्षश्रेष्ठी यांच्याशी संपर्कात राहून बोलणी करतील आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांना कशा पद्धतीने न्याय मिळेल, शेवटी पक्ष जो आदेश देईल त्या उमेदवाराचं काम करून त्या उमेदवाराला विजयी करण्याचं धोरण देखील त्यांनी या यावेळी व्यक्त केलेलं आहे. सचिन भाऊ, तुम्ही वेळात वेळ करून आपल्या स्टुडिओत आलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. तुर्तास वेळ झाली तर थांबण्याची. धन्यवाद.